तपिश घरडे यांच्या संदेहास्पद हत्येप्रकरणी न्यायाच्या मागणीसाठी 14 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजता विश्राम भवन भंडारा येथे पत्रकार परिषद, 16 मे रोजी रास्ता रोको आंदोलन. भंडारा प्रतिनिधी, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा. तपिश घरडे यांच्या संदेहास्पद मृत्यूला न्याय मिळावा या मागणीसाठी त्यांच्या पालकांनी तब्बल 37 दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. परंतु अद्यापही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात भीम आर्मीने देखील समर्थन देत मागील 7 दिवसांपासून या उपोषणात सहभाग घेतलेला आहे. या पार्श्वभूमीवर संपूर्ण मूलनिवासी समाज, विविध सामाजिक संघटना आणि जनतेच्या वतीने 16 मे 2025 रोजी भंडारा जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन छेडले जाणार आहे. या आंदोलनाच्या अनुषंगाने आणि पुढील दिशा ठरवण्यासाठी 14 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजता विश्राम भवन भंडारा येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला सर्व सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. तपिश घरडे यांना न्याय मिळावा, गुन्हेगारांवर कठोर कारवाई व्हावी आणि पालकांच्या संघर्षाला प्रतिसाद मिळावा यासाठी हे एकत्रित आंदोलन निर्णायक ठरणार आहे.
नमस्कार, जय भीम. आज आपल्यासमोर जे बसलेले आहेत दीनदयालजी घरडे, मुक्काम पिटेसूर आणि त्यांची पत्नी बेबी नंदा घरडे. आज तारीख 27/9/2024ला यांच्या मुलाची अपघात दाखवून हत्या करण्यात आली आहे आणि हे कमीत कमी एक महिन्याच्या वर झालेलं आहे. उपोषणाला हे बसलेले आहेत, पण पोलीस प्रशासनाच्या आणि शासकीय प्रशासनाच्या कोणताही लक्ष यांच्याकडे नाही आहे. कोणतीही कारवाई पोलीस प्रशासनाने ठोकपणे केलेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही भीम आर्मीचे मुलं पण इथे उपोषणाला बसले होते, पण प्रशासनाच्या कोणताही लक्ष आमच्याकडे नाही. आज भीम आर्मी यांच्या पाठीशी आहे. गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून आज आम्ही यांच्या पाठीशी आहोत. सर्व प्रकारे आम्ही यांच्या गावी जाऊन चौकशी केली, सर्व गावकऱ्यांना विचारलं तर त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की हे अपघात नसून एक प्रकारे हत्या आहे. पण गावकरी लोक कुठेतरी घाबरतात पोलीस प्रशासनाला, त्याच्यामुळे ते समोर येत नाही आहे. आज एक महिन्याच्या वर, आजचा 38वा दिवस आहे यांच्या उपोषणाचा, पण अजूनपर्यंत प्रशासनाचे डोळे उघडले नाही आहेत. त्याच्यामुळे आमचा जो सबर आहे तो पूर्ण झालेला आहे. त्याच्यामुळे आज ठीक 12 वाजता, दुपारी 12 वाजता आम्ही पत्रकार बंधूंना बोलावून आपली प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा निर्णय केला आहे.
जेणेकरून जे काही पण मुद्दे इथे अटकलेले आहेत, मिसिंग आहेत, ते समोर आले पाहिजेत. आणि जे आरोपी खुलेआम सुटलेले आहेत, जे आजही फिरत आहेत गुन्हा करून, त्यांना वाटते की आमच्यावर काहीच होणार नाही. जो ठाणेदार ज्यांनी यांची रिपोर्ट नाही घेतली त्यांच्यावर कारवाई होणार त्यांना असं वाटते. हे मुद्दे सर्व बाहेर काढण्यासाठी आणि लोकांना माहीत करण्यासाठी आज आम्ही ठीक 12 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. आणि मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की त्यांनी इथे येऊन प्रेस कॉन्फरन्सची हे वाढवावी, किंमत वाढवावी आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्सला हजर राहावे. तरी पण जेवढे पण आपले पत्रकार बंधू आहेत त्यांनी इथे 12 वाजता उपस्थित राहावे. जय भीम, जय बुद्ध.